चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांच तर्फे सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्यांनी सेशनला शेअर करा, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. पटापट बी पुट्टे, खतरनाक टॉपिक आहे, that is B M C exam analysis. Okay, आपण अपडेट आणि जे काही आपलं म्हणणं होतं डब्ल्यू सी डी ची री एक्झाम असेल, फॉर्म रिडक्शन फीज असेल, ओके, नऊशे नऊशे रुपये कधीच पोट्याने भरायला नाही पाहिजे. ओके, करू मोठा कार्यक्रम करू, एवढं तर मी तुम्हाला सांगतो की आपण फी कमी करून राहू. ओके, त्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा. फी हे ओके हे समथिंग लाईक अशा काही गोष्टी आहे ना की हे नऊशे नऊशे रुपये जे म्हणन ते पोट्ट्यानं ऐकायचं बा. ओके, या ह्याच्यात तर आपण कधीच नाही राहणार. ओके, तुम्ही म्हणाल तेच आदेश आम्ही पाळायचा नाही. ओके, आपण होय जे सगळ्यांना निवडून वगैरे दिलंय, सो आपण हे गोष्टी सगळ्या कन्फर्म करू, बरोबर करू, त्याच्याबद्दल तुम्ही टेन्शन घेऊ नका. पण आता सगळ्यात मोठा आपला दोन हजार चोवीसचा जो आपला फंड असणार आहे, एजेंडा असणार आहे, आपला पर्पज आहे, जीवनाचा पर्पज आहे आपला दोन हजार चोवीस. दोन हजार चोवीस जर आपण बरोबर बनवलं तर हे जीवन आपलं आहे, बरोबर आहे, सगळेजण आपल्याला अधिकारी म्हणून म्हणणार आहे. मग आता सगळ्यात मोठं जे आपल्याला माहिती आहे, ओके, एक जर त्यांनी एक डेट दिली की दहा जुलैला आम्ही तुमची दहा जुलैपर्यंत आम्ही तुमची बीएमसी ची कंबाईन एक जाहिरात निघणार आहे, कंबाईन जाहिरात. ओके, त्याच्यामध्ये तुम्हाला कनिष्ठ अभियंता म्हणजे ज्युनियर इंजिनियर सिव्हिल आणि सब इंजिनियर दुय्यम अभियंता म्हणजे सब इंजिनियर सिव्हिल, ओके, दोन्ही पोस्टची कंबाईन जाहिरात निघणार आहे, कंबाईन. ओके, मार्च दोन हजार एकोणीस ला वेगवेगळ्या होत्या, यावेळेस एक सोबत निघणार आहे. दहा जुलै पर्यंत त्यांनी अपडेट सांगितलेलं आहे. जवळपास दोनशे तेहतीस वॅकन्सी आणि दोनशे छत्तीस म्हणजे जवळपास सहाशे चौसष्ट जागेत तुमची कॉम्पिटिशन आता असणार आहे. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत दोन हजार एकोणीसला पण बीएमसी कोणी घेतली होती, आयबीपीएस ने घेतली होती. कोणी घेतली होती? आयबीपीएस ने घेतली. यावेळेस दोन हजार चोवीस मध्ये एक्झाम कोण घेणार आहे? आयबीपीएस घेणार आहे. ओके, काही चेंजेस होणार आहे का? ओके, मुळीत असं वाटतं काहीतरी चेंजेस या वर्षीला बीएमसी ला बघायला भेटणार आहे. सगळ्यात मोठा चेंज जो बघायला भेटेल तो maybe that is on eligibility criteria. कोण फॉर्म भरू शकतो, जेईला कोण फॉर्म भरू शकतो, सब इंजिनियरला कोण फॉर्म भरू शकतो, याच्यामध्ये तुम्हाला मोठ्या प्रमाणात मे बी चेंजेस बघायला मिळतील. ओके, ते काय होता क्रायटेरिया, कट ऑफ काय होता दोन हजार एकोणीसला? ओके, दोन हजार एकोणीसला लास्ट टाइम पेपर झालेला आहे. दोन हजार एकोणीसचा कट ऑफ काय, या वर्षी आपल्याला मग मिनिमम किती मार्क घ्यायचे आहे जेणेकरून आपल्याला कट ऑफ पाहायची गरज पडणार नाही. तेवढे मार्क भेटले तर निवांत राहायचं, बिंदास सिलेक्शन बढिया. ओके, पार्ट्या बायट्या करायचे, तेवढे मार्क घ्यायचे, निवांत राहून जायचं. ते मार्क किती असणार आहे, ओके, आणि ते मार्क घ्यायसाठी स्ट्रॅटेजी काय असणार आहे, कोणत्या सब्जेक्टला टार्गेट करायचं आहे, ओके, कशा प्रकारे निगेटिव्ह मार्किंग वगैरे सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. बरोबर आहे, आपली टॅगलाईन सगळ्यात फेमस असते. ओके, आता आपण स्टार्ट करूया आपला आजचा कार्यक्रम, बरोबर आहे, तो सहितच मी हा एक सेकंड, थोडा व्हॉइस इश्यू आहे का? Just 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 one minute. Voice clear आहे सगळ्यांना? व्हॉइस क्लिअर आहे? हा, रिड्यूस एक्झाम फॉर्म फी तर नक्की होणार आहे. ओके, रिड्यूस पीपीटी, ओके चालतंय. सो let start, आपण लगेच आपल्या सेशनला आता सुरुवात करूया. चालते मी पोट्यो. आता सगळ्यात पहिले पहा, बीएमसी मध्ये जे काही तुमचं असणार आहे ना, किती म्हणजे किती पोस्ट असतात. ओके, पोस्ट तुम्ही जर बघितलं ओके तर कोणत्या कोणत्या असतात? पहिलं असते आपल्या असिस्टंट इंजिनियर. पहिला कार्यक्रम कोण? अरे भेंड पांढरा पेन आहे का? बरं, काळा करतो मग, थांबा. ओके, हा आपला फेवरेट कलर कोणता? काळा. ओके, चालते. हायरार्की ऑफ पोस्ट कोणते आता? सगळ्यात वरती असते बीएमसी मध्ये असिस्टंट इंजिनियर, त्याच्या खाली असतो सब इंजिनियर, आणि मग सगळ्यात आवडता बापू बीएमसीचा सगळ्यात आवडता बापू, याला बीएमसीचा जवळ देखील म्हटलं ते that is that is junior engineer. कोण असतो तो? Junior engineer. मग आता जे रिक्रुटमेंट होत असते एमपीएससी मार्फत असिस्टंट इंजिनियर भरते. सरळ सेवेच्या पदभरतीमध्ये म्हणजे जे तुमच्या आता वॅकन्सी येणार आहे, जे काही तुमच्या आता काय येणार आहे, वॅकन्सी येणार आहे, या वॅकन्सीमध्ये कोण? या वॅकन्सीमध्ये आपले दोन सगळ्यात आवडते बापू म्हणजे सब इंजिनियर आणि ज्युनियर इंजिनियर, कनिष्ठ अभियंता, दुय्यम अभियंता, बरोबर आहे. दोघांचे एका सोबतच आहे. डिग्रीवाल्या पोटाईसाठी हे एवढं मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे डिग्रीवाल्यांसाठी, कारण की आता दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस झालं होतं ना, त्यावेळेस काय होतं म्हणजे जेई साठी डिप्लोमा होता, जेई साठी डिप्लोमा होता आणि सब इंजिनियर साठी कोण होता? डिग्री होती. म्हणजे दोन्ही पोट्टे खुश करून टाकले होते. तू जेईचा भर बापू, तू सीएससीचा भर, डिग्री डिप्लोमावाला जेईचा भरेल, इंजिनिअरिंगवाला डिग्रीवाला सब इंजिनियरचा भरेल. पण आता दोन हजार एकोणीस नंतर जे काही सेवा प्रवेश नियम आहे ओके, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात चेंज झालेला आहे. जेईची वॅकन्सी आता डिग्रीलाही भरता येते आणि डिप्लोमाला भरता येते. आता हे सगळं क्लिअर होईल दहा जुलैला. कधी क्लिअर होईल? दहा जुलैला. आणि जोपर्यंत मला असं वाटते, जोपर्यंत ओके जोपर्यंत माझं मत आहे ओके, यावेळेस ज्युनियर इंजिनियरच्या फॉर्मला डिग्री पण एलिजिबल केली जाणार आणि डिप्लोमा देखील एलिजिबल केल्या जाणार. ओके, नवीन सेवा प्रवेश नियम जर आपण बघितला तर हे दोन्ही जेई साठी आता अवेलेबल असणार आहे. पण सब इंजिनियर मात्र एकुलता एक भरतील, तो कोण? तो डिग्रीवाला भरतील. म्हणजे आता डिग्रीसाठी मे बी ओके डिग्रीसाठी दोन्ही एक्झाम आहे, ओके डिग्रीवाल्यांसाठी दोन्ही एक्झाम आहे आणि डिप्लोमावाल्यांसाठी ज्युनियर ज्युनियर इंजिनियर एक्झाम असणार आहे. दोन्ही पेपरच्या डेट ज्या असतात एकाच दिवसाला पेपर नसतो, एकाच दिवसाला पेपर नसतो. ज्युनियर इंजिनियरचा पेपर वेगळा असतो, दोन्ही पेपरमध्ये जवळपास पाच ते ओके तीन ते पाच दिवसांचा फरक असतो. ओके, आधी सब इंजिनियरचा पेपर घेतला जातो आणि नंतर ज्युनियर इंजिनियरचा पेपर घेतला जातो. दोन हजार एकोणीसला पण सेम झालं होतं, आधी सब इंजिनियरचा पेपर झाला होता आणि त्याच्यानंतर ज्युनियर इंजिनियरचा देखील पेपर झालेला होता. म्हणजे आता तुम्हाला असं नाही करायचं नाही एका दिवशी पेपर येतील का सर, काय भेंड नाही एका दिवशी. दोन्ही परीक्षा दोन्ही एक्झाम डेट वेगवेगळे असणार आहे, एक्झाम डेट जे असणार आहे ते वेगवेगळे असणार आहे. आधी सब इंजिनियरचा पेपर होणार, मग ज्युनियर इंजिनियरचा पेपर होणार. ओके, तर मी म्हणून म्हणतो सुरुवातीपासून की डिग्रीवाल्यांसाठी, डिप्लोमावाल्यांसाठी देखील सुवर्ण संधी आहे. ओके, त्यांना आता जेईच्या किती ज्युनियर इंजिनियरच्या दोनशे छत्तीस दोनशे तेहतीस ओके ज्युनियर इंजिनियरच्या किती दोनशे तेहतीस जागा आहे. दोनशे तेहतीस जागा कमी आहे का महाराष्ट्रासाठी? जागा चांगल्या आहे बीएमसीच्या, बरोबर आहे. नवीन विद्यार्थी असणार आहे, जे जुने विद्यार्थी दोन वर्षापासून अभ्यास करणारे सगळ्यांसाठी उत्तम संधी आहे.
असं नाही म्हणते मी डिग्रीवाल्यांना दोन फॉर्म भरता म्हणून नाही, अभ्यास करणारा डेडिकेटेड ॲस्पिरंट, ओके, मेहनत करणारा व्यक्ती, मेहनत करणारा विद्यार्थी, यासाठी या जागा लई मोठ्या आहे. ओके, सहाशे चौसष्ट जागा आहे, six hundred and sixty four. Okay, P W D फक्त पाचशे बत्तीस होत्या. ओके, आता याच्यात किती सहाशे चौसष्ट, जवळपास सातशेच्या जवळपास जागा आहे, बरोबर आहे. सिलेक्शन घेण्याचे मोस्ट अप्रोप्रिएट आणि करेक्ट वेळ जर कोणता असेल तर बीएमसी क्रॅक करायचं आहे आता. ओके, दहा जुलै पर्यंत काय म्हणणार, दहा जुलै पर्यंत तुमची जाहिरात आहे, तीस जुलै पर्यंत फॉर्म भरणं करतील, ऑगस्टचा शेवटचा हप्ता किंवा सप्टेंबरचा सेकंड वीक पर्यंत. ओके, मोस्ट प्रॉब्लेमली तरी ऑगस्टच्या शेवटच्या वीक मध्ये ते पेपर घेणार नाही, कारण की आता काय होतील मी तुम्हाला सांगतो. आता सिक्वेन्स का चालतील, आता हे यांचा उपक्रम सांगतो, हे कसे करून तुम्ही पहा. आता सगळ्यात पहिले ऍडव्हर्टाइजमेंट काढतील, कोणत्या, सगळ्यात पहिले आता काढतील बीएमसी एक्झाम काढतील दहा जुलै पर्यंत. ओके, तुमचे जे काही प्रश्न असेल ते पोट्टे हो, तुमचे जे काही प्रश्न असेल ना तुम्ही लिहून ठेवा, मी साऱ्यावर बोलतो, तुम्हाला बी माहित आहे, फक्त मायाला काय म्हणायचं आहे ना ते तुमच्या बोलण्यात तर माझ्या टॉपिक राहून जाते, बरोबर आहे. आता तुम्हाला प्लॅनिंग सांगतो काय आहे, हे आपली प्लॅनिंग तर आपण वेगळी करू, यायची प्लॅनिंग काय आपल्यासाठी तुम्ही पहा. सगळ्यात पहिले काय करा, बीएमसी काढतो म्हणते दहा जुलै पर्यंत, बरोबर आहे. तसंच पंधरा जुलैच्या सतरा जुलैच्या आसपास, म्हणजे हे आणि होऊ शकते सायमल्टेनियसली बी दहा जुलैपर्यंत दुसरी ऍडव्हर्टाइजमेंट बी, पण मी म्हणतो हे ऍडव्हर्टाइजमेंट काढल्यानंतर एक हप्त्याचा ब्रेक घेईन, एक हप्त्याचा ब्रेक घेईन जवळपास, आणि जवळपास सेकंड जुलैमध्ये, सेकंड वीक ऑफ जुलैमध्ये टीपीए ची जाहिरात काढन. कशाची जाहिरात काढन, टीपीए साठी. याच्यात बी डिप्लोमा चालते, याच्यात बी डिग्री चालते, याच्यात बी डिप्लोमा चालते, याच्यात बी डिग्री चालते. दोन जाहिराती इनिशियल लेवलवरती काढायच्या, दोन जाहिराती इनिशियल लेवलवरती काढायच्या आणि form process, form application process जे आहे ते सुरुवात करून टाकायची, पोट्टे आपापल्या कामाला लागून जाते. मग परत काय करन, मग सगळ्यात पहिले ते काढन एमआयडीसी ची एक्झाम घेईन. आता एमआयडीसी बी कोणाकडे आहे, आयबीपीएस कडेच आहे. कोणाकडे एमआयडीसी एक्झाम कोणाला घ्यायचे, आयबीपीएस कडे. एमआयडीसी ची एक्झाम घेईन, डब्ल्यूसीडी ची एक्झाम घेईन, पीएमसी ची एक्झाम घेईन, सिडको ची एक्झाम घेईन. या सगळ्या ज्या राहिलेल्या हे आहे ना, म्हणजे ज्याचे फॉर्म तुम्ही भरलेले आहे, राहिलेल्या एक्झामच्या आता एक्झाम घेतील ज्या काही पेंडिंग आहे. हे दोन जाहिराती काढल्या, जेवढं पाहिजे तेवढं प्रमोशन भेटलं, जमला कार्यक्रम, पोट्टे खुश, पोट्टे खुश. तर या नादात हे पक्का बक पेपर घेऊन घ्या, जेणेकरून जुने जुने जे विद्यार्थी आहे ना, ज्यांना ऑलरेडी फॉर्म भरून ठेवले, यायला याच्यातून बाहेर काढून टाका, यायला याच्यातून बाहेर काढून टाका. हे एक्झाम देतील, यायला वाटलं तर इथं थोडीशी, ओके, इथं थोडीशी काय होईन, आणि तर काय होईन तुम्हाला सांगतो. जर यायना सगळ्यात जाहिराती सोबत काढल्या, डब्ल्यू I D J B काढून टाकली, डब्ल्यू I D J B काढून टाकली, ओके, म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या जाहिराती काढून टाकल्या आणि ह्या एक्झाम घेतल्याच नाही, तर इथं जे पोट्टे पेपर देणार आहे ना ते बी हे फॉर्म भरण, मग कॉम्पिटिशन वाढली नाही का? असं करणं उचित आहे का? असं सरकारनं केलं तर उचित वाटते का तुम्हाला? कधीच नाही. ओके, हे इथं मग ते एकच पोट्ट पाच पाच जागा घेऊन टाकते, म्हणजे पोट्ट वेटिंग लिस्टवर आहे त्याचं मरण आहे, बरोबर का नाही? असं नाही झालं पाहिजे, मला तरी वाटते बा असं नाही झालं पाहिजे. तुमचं काय मत आहे तुम्ही याच्यावर मांडा. ओके, माया तर पहिलेपासून म्हणणं होतं हे काढून टाका ना पहिले. अरे तुम्ही घेतलाय ना, आता वेळ आहे, आचारसंहिता बी संपली, घ्या याचे पेपर पहिले, जेणेकरून आता डब्ल्यू सी डी सहाशे सत्तर जागा आहे, एम I D C दीडशे जवळपास जागा आहे, पीएमसी जवळपास दोनशे जवळपास जागा आहे, अडीचशे दोनशे तेरा, ओके, सिडको जागा आहे त्र्याण्णव, एकशे तेरा त्र्याण्णव असं काहीतरी याच्यात.
ओके, अबे कमीत कमी बाराशे तेराशे पोट्ट्याचं जॉईनिंग भेटन तर इथं कॉम्पिटिशन कमी होईल ना तेवढी, बरोबर आहे. पण आता ते तसं नाही करणार आहे. हे दोन जाहिराती पहिले काढन, बीएमसी आणि टीपीए, त्याच्यानंतर याचे एक्झाम घेऊन घेतील. ओके, आता याच्या एक्झामला वेळच आहे, तोपर्यंत हे एक्झाम होऊन याची जॉईनिंग होऊन जातील. ओके, मे बी तुमच्या डब्ल्यू आर डी जेईत आणि त्याच्यानंतर म्युनिसिपल कॉर्पोरेशन मध्ये तुम्हाला सगळ्यात कमी कॉम्पिटिशन पाहायला भेटणार आहे, लक्षात ठेवा, सगळ्यात कमी. बीएमसी तर एकही पोट्ट सोडत नाही, जॉईनिंग केलेलं असो का कोणते असो, सगळ्याचं स्वप्न असते बीएमसी मध्ये आपलं काम भेटलं पाहिजे, आपले सगळ्यांचं स्वप्न असते बीएमसी आपल्या हातात राहिलं पाहिजे, बीएमसीच असलं पाहिजे. काऊन बे मोकार पैसा आहे, मोकार काय मोकार पैसा आहे, हे सोडणार आहे का कुणी? हे कोणी सोडणार नाही. ओके, तर अशा प्रकारे हा सिक्वेन्स रन केला जाणार आहे. मग याचे एक्झाम झाल्या, याच्या एक्झाम झाल्यानंतर मग डब्ल्यू आर डी ची आठशे पदाची जाहिरात काढत. किती? आठशे. हे तरी एक सरकारनं चांगलं, म्हणजे असं जर जसा आता त्यांचा फ्लो आहे ना, असं जर ते काम करत तर असं रन केलं जाईल ते. ओके, मग आता डब्ल्यू डी आठशे का काढतील, मग म्युनिसिपल कॉर्पोरेशन जाहिराती नवीन पोरांसाठी हे वर्ष उत्तम असणार आहे. जे विद्यार्थी जुन्यापासून अभ्यास करणार आहे त्याचं तर काही वांदाच नाही, तिथं सिलेक्शन घेणारच आहे. पण नवीन बी पोट्टे जे आता आता डिप्लोमा पासआउट झाले, जे आता आता इंजिनिअरिंग पासआउट झाले, त्यांना असं म्हणजे त्यांच्या घरात नाव येईन, अख्ख्या खानदानात नाव येईन, पोट्ट ह्याच वर्षी पास झाला आणि याच वर्षी अधिकारी बनलं. अबे लय गजब फिलिंग राहते ते, लय गजब. माझ्यासोबत नाही झालं तसं, काहून कोरोना बापू आलता, दोन वर्ष आम्हाला काहीच भेटलं नाही. ओके, पासआउट झालो आणि चायला कोरोना लागला, बरोबर आहे, दोन वर्ष थांबा लागलं चायला. तसं तुमच्याकडे असं काही नाही, तुम्ही करू शकता. ओके, करायला पाहिजे असं. तर अशा प्रकारे या सगळ्या सिक्वेन्स रन केल्या जातील. परीक्षा पॅटर्न काय असणार आहे, बीएमसीचा पेपर पॅटर्न काय असणार आहे, पुट्टे लक्ष घ्या. पैसा पैसा मोकार, अब की बार हे ते पुट्टे इथं ते पॉलिटिक्स वाले नारे नका देऊ बे. अब की बार काही असं नाही, अब की बार बीएमसी पार, अब की बार सिलेक्शन पार. सिलेक्शन घ्या, कायच्यात बी घ्या. ओके, सिलेक्शन पाहिजे, बाकी काही नाही. आजकाल जो क्लर्क बी बनते ना त्याला गोरीच पोरगी भेटते, लक्षात घ्या. क्लर्क बी भेटला ना, ग्रुप डी बी पोस्ट भेटली तरी गोरी पोरगी भेटते म्हटलं, चांगली भेटते, सुंदर भेटते, तुम्ही काय टेन्शन घेता बे. ओके, चालते. एक्झाम पॅटर्न काय असणार आहे, जेईचा एक्झाम पॅटर्न सेम असतो आणि सब इंजिनियरचा एक्झाम पॅटर्न सेमच असतो. ओके, तर जेईचा तुम्हाला सांगितलं तर सामान्य ज्ञान जीके ट्वेंटी प्रश्न, रिझनिंग ट्वेंटी प्रश्न, तांत्रिक टेक्निकल, टेक्निकल म्हणजे आपला सिव्हिल वरती तुम्हाला राहणार आहे साठ प्रश्न, शंभर प्रश्न शंभर मार्क, शंभर प्रश्न शंभर मार्क, वीस वीस गुणच असणार आहे. शंभर क्वेश्चन, एक क्वेश्चन एक मार्काचा, नव्वद मिनिटं तुमच्याकडे आहे, दीड तास, दीड तासात तुम्हाला तुमचे पुरे सेक्शन सोडवायचे आहे. ओके, आता याच्यात हा थोडासा जर हा जर थोडा टॉपिक सोडला आपण, ओके, या अभ्यास केला तर याच्यात मार्क येऊ शकता, याच्यात वीस पैकी वीस भेटे एवढं पक्का आहे. आयबीपीएस ज्यावेळेस नॉन टेक्निकलचा पेपर ड्राफ्ट करते तर नॉन टेक्निकल इझी काढते आणि टेक्निकल थोडं टफ राहते. पण आता जर तुम्ही झेडपीचा पेपर बघितला तर झेडपीच्या पेपरचा टेक्निकल काही टफ अप नव्हतं, नाही तर मना कोणत्या पोट्टा ना झेडपीचा पेपर टफ होतो, हाणतो त्याला धरून. ओके, आता याच्यापेक्षा का काय ए फॉर ऍपल आणि बी फॉर बॉल विचारणार आहे का बे काहीतरी. आयबीपीएस पेपरचा पॅटर्न एकदम चांगला असते आणि एक्झाम वेळेस सोयीस्कर असते. ओके, म्हणजे एकदम मॉडरेट लेवलचे क्वेश्चन असतात. जर त्यांनी डिग्रीवरती पेपर काढला तर डिग्रीचे बेस्ट क्वेश्चन असतात, डिप्लोमावरती पेपर काढला तर बिलकुल डिप्लोमा लेवलचे प्रश्न असतात, काही याच्यामध्ये मोठी गोष्ट नाही. ओके, कट ऑफ वगैरे माहिती पडेल. आता दोन हजार एकोणीसला जवळपास दोनशे चाळीसच्या जवळपास काहीतरी वॅकन्सी होत्या.
दोनशे चाळीसच्या वॅकन्सी होत्या जेईच्या, ज्युनियर इंजिनियरच्या. तुमच्या हा होता सब इंजिनियर बापू आपला सब इंजिनियर, त्याच्या वॅकन्सी कमी होत्या, त्याच्या वॅकन्सी कमी होत्या. कट ऑफ काय लागला होता त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. अशा प्रकारे असणार आहे. निगेटिव्ह मार्किंग तुमची असणार आहे one fourth, one fourth of each corrected answer. Okay, एका एक क्वेश्चन जर तुम्ही बरोबर केला तर एक मार्क भेटते, मग त्याच्या वन फोर्थ मध्ये किती पॉईंट टू फाईव्ह. एक क्वेश्चन जर चुकला तर पॉईंट टू फाईव्ह मार्क तुमचे डिडक्ट केला जाणार तुमच्या स्कोअर मधून. मग चार प्रश्न चुकले तर एक मार्क तुमचा कमी केला जाणार, असं तुम्हाला अंदाज लावायचा आहे. असाच अंदाज. सर मराठी इंग्लिश नाही, मराठी इंग्लिश नाही, ओके मराठी इंग्लिश नाही, आपला सामान्य ज्ञानाचा कोर्स याच्यात. ओके, मराठी इंग्लिश तिकडे टीपीए मध्ये, टीपीए मध्ये तुम्हाला मराठी इंग्लिश आहे, तो एकदम सोपा पेपर आहे. मी तर म्हणतो टीपीए एक्झाम ना, म्हणजे असं टीपीए एक्झाम आली, फॉर्म भरला, निघाली, म्हणजे असा फ्लो राहणार आहे टीपीए एक्झामचा. ओके, खूप जास्त पोरं त्याच्यात सिलेक्शन घेणार. ओके, तर हा तुमचा एक्झाम पॅटर्न होता. सिलेबस काय आहे तुमचा आता, सिलेबस काय आहे? ओके, आता बीएमसी मध्ये तुम्हाला दोन्ही सब्जेक्ट आहे. बीएमसी मध्ये तोही म्हणजे कोण, सिव्हिल इंजिनिअरिंगचा सिलेबस आहे आणि स्ट्रक्चरल इंजिनिअरिंगचा तुम्हाला सिलेबस आहे. टीपीए मध्ये मात्र तुम्हाला स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग नाही, टीपीए मध्ये तुम्हाला स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग नाही, स्ट्रक्चरचा कोणता सब्जेक्ट नाही, पण बीएमसी ला तो आहे. आता बीएमसी ला आहे म्हटल्यानंतर कोण बे, अबे बीएमसीचा बे लेको डेजिग्नेशन बी तशीच आहे ना बे, दबदबा बी तसाच आहे ना बे, बीएमसी मध्ये असणारा पैशाची अख्ख्या खानदानात कधी कमी नाही पडत ना बे, बरोबर आहे. मग थोडा तर तुम्हाला अभ्यास करावा लागेल ना. ओके, पण पण याच्यात बी एक पण आहे, आणि तो पण काय म्हणते आपल्याला माहिती आहे का, जरी स्ट्रक्चर असन, मी हे आता पहिले बोलतोय जेई साठी, जेई बापूसाठी, जरी दोनाचा सिलेबस सेमच आहे म्हटलं, हा सब इंजिनिअरिंग सिलेबस तोच आहे, ज्युनियर इंजिनिअरिंग सिलेबस तोच आहे, फक्त डिफिकल्टी लेवल जेईची कमी आहे, सब इंजिनिअरिंग थोडी जास्त आहे, थोडी जास्त, एमपीएससी पेक्षा थोडी कमी आणि जेई पेक्षा थोडी जास्त म्हणजे मधातली आहे, बरोबर आहे. बीएमसीचा जर तुम्ही जेईचा अभ्यास करणार आहे तर स्ट्रक्चर मधलं कोणते विषय करता, दोनच करजा, दोनच करजा, होऊन जाईल कार्यक्रम. सब इंजिनियरचा एक्झाम देताय तर थेरी मधले दोन सब्जेक्ट थोडे कमी करायची गरज आहे, पण स्ट्रक्चर पूर्ण करायची गरज आहे, जाणून घ्या. ओके, कोणते, त्याच्यावर आता आपण आपला कार्यक्रम लावू. जावा पोट्यो सहाशे बे पोट्यो सहाशे पोट्टे लाईव्ह लाईव्ह एकशे तेहतीस, एवढा बोमलू बोमलू सांगून राहिलो. आता पटकन दोन मिनिटात ते लाईकचं सेक्शन वाढायला पाहिजे. काय आहे पटकन सिलेबस लक्षात घ्या. That is building construction and material selection batch मध्ये हा सब्जेक्ट आपला सुरू आहे. ओके, आणि जवळपास तिसरा टॉपिक त्याचा सुरू आहे, पण आताही त्याच्यावर अजूनही उद्या दुसरी टेस्ट आहे आपली. ओके, मी काऊन म्हणतो तुम्हाला की सुरुवात या सब्जेक्ट पासून करा. हे सब्जेक्ट असे आहे ना यार, जे प्रत्येक एक्झाम लिहायचे आहे, कोणत्याही एक्झाम असो, कोणतीही civil engineering असिस्टंट जरी पेपर असेल ना, तरी हे सब्जेक्ट तुम्हाला प्रत्येक ठिकाणी दिसते. बिल्डिंग मटेरियल आणि कन्स्ट्रक्शन. ओके, तर बिल्डिंग मटेरियल कन्स्ट्रक्शन आहे तुम्हाला, स्ट्रेंथ ऑफ मटेरियल आहे. ओके, स्ट्रेंथ ऑफ मटेरियल तुम्हाला, त्याच्यानंतर theory of structure, steel structure, design of reinforce concrete, construction planning आणि मॅनेजमेंट, that is CPM. त्याला काय म्हणतो आपण सीपीएम, म्हणजे कन्स्ट्रक्शन प्लॅनिंग आणि मॅनेजमेंट देखील त्या ठिकाणी असणार आहे. ओके, Yes, okay. आता बघा बे पोट्यो, आता मी पहिले सब्जेक्टचे नाव सांगतो, मग तुम्हाला सांगतो त्यातलं काय करा आणि काय नका करू. Okay, surveying, estimation costing, geotechnical engineering, त्याच्यानंतर highway engineering, bridge engineering, environmental engineering, environmental मध्ये सगळेच येते, वेस्ट वॉटर, वॉटर सप्लाय आणि सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट तिन्ही या ठिकाणी आले आहे. ओके, आता लक्षात घ्या, आता काय झालं, जर तुम्ही जेईचा अभ्यास करणार आहे, थांबा मी स्लाइड ऍड करतो एक. हा, आता हे चायला हे भुरो मला पेन चेंज करावं लागेल, भुरा आला, आता हे भुरो पेन घ्या लागेल, भुरा पेन घेतो बाबा, अरे अरे भुरा भुरा भुरा. ओके, हा, आता जर तुम्ही जेईचा अभ्यास करणार असणार, कायचा, जेईचा, तर या स्ट्रक्चरच्या सब्जेक्ट पैकी तुम्ही थेअरी ऑफ स्ट्रक्चर आणि याच्यातला इकडं हा कुठे गेला, थेअरी ऑफ स्ट्रक्चर आणि इकडं ओके स्ट्रेंथ ऑफ मटेरियल करा, थेअरी ऑफ स्ट्रक्चर, हा तो याच्यात दिला नाही. Okay, toss, theory of structure आणि एस ए दोन्ही सब्जेक्ट करायची गरज नाही. जेई बापूले तुम्ही हे दोन सब्जेक्ट जरी केले नाही, दोन हजार एकोणीसचा एक्झाम अनालिसिस काढून घ्या, दोन हजार एकोणीसचा एक्झाम अनालिसिस काढून घ्या, जेईले याच्यावर प्रश्न होते, जेईले याच्यावर प्रश्न नव्हते जरी सिलेबस मध्ये असेल तरी. ओके, काही काही वेळेस हे लोक आपल्याला पागल समजते, सिलेबस असा टाकून देते का पुट्ट पूर्ण अभ्यास करेल. अबे थोडा स्मार्ट वे वापरत चला, कायच्यावर प्रश्न आयबीपीएस विचारते. ओके, मी आता पुढचा एक टॉपिक घेऊन येणार की आयबीपीएस कोणत्या फेवरेट सांगते, लई मोठं एवढं करा आणि देते एवढंसं पेपरमध्ये, मग ते एवढंसं काय आहे ते सांगणार आहे मी तुम्हाला. ओके, तो एक व्हिडिओ आपण घेणार आहे मी आयबीपीएस आयबीपीएसचा पेपर, आयबीपीएसच्या मेमोरीमध्ये काय राहते पेपर ड्राफ्ट करताना, तो एक व्हिडिओ आपण घेऊ. ओके, जसा तुम्ही सब इंजिनियरचा पेपर देणार असाल, कोणता सब इंजिनियरचा, तर सब इंजिनियरच्या पेपरमध्ये तुम्हाला सर्वेचा पोर्शन कमी दिसलाय. ओके, सर्वे तुम्हाला कमी दिसलाय, याच्यात सगळ्यात जास्त जर तुम्हाला दिसला तो कोणता, that is construction planning आणि मॅनेजमेंट. ओके, हा कमी राहते आणि कन्स्ट्रक्शन प्लॅनिंग आणि मॅनेजमेंट तिथं जास्त ठिकाणी राहते, कारण की सब इंजिनियरच्या हातामध्ये एक थोडं डिव्हिजन राहते, त्याला पुराच्या पुरं त्या एरिया मॅनेज करायला लागते. That's it is very important subject for sub engineer point of view. Okay, तर जर तुम्ही जे करणार असाल आणि तुम्हाला स्ट्रक्चर जर कठीण जात असाल, स्ट्रक्चरमध्ये हेच दोन कठीण जाते, तर याच्यावर प्रश्न विचारत नाही, टेन्शन घ्यायची गरज नाही. ओके, आणि जर तुम्ही सब इंजिनियरचा एक्झाम ला टार्गेट करत असाल तर सीपीएम ले सोडायचा नाही. ओके, सीपीएम ले पुरास करा, बाकीचं असं नाही म्हणतोय मी का का नाही तर मग हाच करून जाण का बे पोट्टे हो सीपीएम एकच नाही, याले तगडं करा मला म्हणायचं आहे, याले तगडं करा. आणि जेही म्हणत असाल तर हे दोन बापू कार्यक्रमातून आपल्या काढून टाका. ओके, सिलेबसवर आणखी मी डिटेल एक हे घेणार आहे की आयबीपीएस जर आपल्याला टार्गेट करायचं आहे, कारण की टीपीए बी आयबीपीएस घेणार आहे, बीएमसी बी आयबीपीएस घेणार आहे, तर आपला त्याच्या बुद्धीले त्याच्या बुद्धीपर्यंत आपल्याला पोचावं लागेल, कारण की वेळ कमी आहे ना बे, वेळ कमी आहे ना, तीन महिन्यात पेपर द्यायचे आहे पुरेच्या पुरे, बरोबर आहे. पुरा ढोरासारखा अभ्यास करू शकता का? नाही करू, आतापर्यंत केला नाही भेंडो, तुम्ही आता काय करणार आहे, बरोबर आहे. मग आता त्याच्या मेमरी, त्याच्या डोक्या, त्याच्या लेवलवर जाऊन विचार करणे आणि तेवढा अभ्यास करणे आणि या वर्षी सिलेक्शन घेणे, एवढा मुद्दा तुमचा असायला पाहिजे आता, बरोबर आहे. त्याचा एक डिटेल्ड व्हिडिओ आपण नक्की घेऊ म्हणजे घेऊ, त्याच्यात तुम्ही निवांत राहा बिलकुल. ओके, तर अशा प्रकारचा हा सिलेबस होता.
सिलेबसला वेळ पण आपण करणार आहे. तसंच लक्षात घ्या, अजूनही आपला टॉपिक संपला नाही, कट ऑफ वगैरे आपल्या आणखी बाकी आहे. ओके, कट ऑफ वगैरे स्ट्रॅटेजी वगैरे आपल्या आणखी बाकी आहे. तत्पूर्वी भरपूर विद्यार्थ्यांचं मत होतं विदर्भातल्या विद्यार्थ्यांचं की सर नागपूरला एक सेमिनार प्लान करा. ओके, तर आपला बीएमसीचा सिलेबस, बीएमसीचा स्ट्रॅटेजी, टाउन प्लॅनिंग असिस्टंटची सगळी स्ट्रॅटेजी आपण नागपूरला इथे एक ऑफलाईन सेमिनार अरेंज केलाय एकोणतीस जूनला. किती? एकोणतीस जूनला सॅटर्डेला सकाळी अकरा वाजता आपला नागपूरला इथे ऑफलाईन सेमिनार असणार आहे. How to crack an exam in short time, that is B M C, T P आणि एटीपी या तिन्ही एक्झाम बद्दलचं सगळं मार्गदर्शन मी स्वतः तिथे येऊन करणार आहे एकोणतीस जून. ओके, जागा किती? यावेळेस आपण फिफ्टी फाईव्ह ऑफलाईन सीट्स फक्त नागपूरला ठेवलेलं आहे. ओके, म्हणून जे विद्यार्थी फ्री, काहीच आपलं तुम्हाला तर माहिती पैसा घेतो का आपण कधी? ओके, सेमिनार मोफत मार्गदर्शन. ओके, तुम्हाला याच्यासाठी कुठली फीज नाही आहे. तुम्ही काय करायचं, फक्त डिस्क्रिप्शनला एक रजिस्ट्रेशन लिंक दिली आहे नागपूर सेमिनारची, त्यावरती जाऊन तुम्ही डिस्क्रिप्शन रजिस्ट्रेशन करा. ओके, ऍड्रेस वगैरे तुमचा सगळं तुम्हाला भेटून जाणार. ऍड्रेस कोणता आहे? The Infinity Engineering Academy, Topaz building, Vaidyanath square, Nagpur येथे आपला एकोणतीस जूनला सकाळी अकरा वाजता ऑफलाईन सेमिनार असणार आहे. जे विद्यार्थी येऊ शकतात त्यांनीच रजिस्ट्रेशन करा, उगाच रजिस्ट्रेशन करून दुसऱ्यांच्या सीट खाली करू नका, दुसऱ्यांचं येणं भंग करू नका. तर नागपूरला इथे आपला ऑफलाईन सेमिनार असणार आहे. ओके, चालते, एकोणतीस जूनला. पुढे जाऊया, का म्हणते सामान्य ज्ञान जर जनरल स्टडीजचा विचार केला तर वीस क्वेश्चन तुमचे त्यावरती असणार आहे. आणि सिलेबस जो सर आहे economics, current affairs, geography, politics आणि हिस्ट्री. बापा सर हे तर मला आवडते टॉपिक आहे असं म्हणणार आहे की कोणी इंजिनिअरिंग वाल्याच्यातलं याच्यातलं भेंड तुमचं काही आवडतं नाही, एखादं असं ज्याला भूगोलात वगैरे इतिहासात आवड आहे वगैरे, तर याच्यावर जर तुम्हाला मार्क घ्यायचे आहे, मी तर म्हणतो सिलेक्शन पाहिजे असेल तर आपल्याला यंदा तडजोड करणं खूप इम्पॉर्टंट आहे. तडजोड करावी लागेल, इकडलं काही तिकडलं काही, सोडता काहीच येणार नाही. ओके, तर याच्यातून तुम्ही, मी जर प्रेफर करेल तर करंट अफेअर्स आणि थोडं बहुत इकॉनॉमिक्स, इकॉनॉमिक्स हे रिलेटेड विचारलं जाते करंट अफेअर्सच्या. दोन हजार तेवीस चोवीसचं करंट अफेअर आणि त्याच्या संबंधित इकॉनॉमिक्स जर तुम्ही केलं तर विषय आपला खल्लास. ओके, आपण त्याच्यावरही मार्क घेणार म्हणजे घेणार. ओके, तर एवढे टॉपिक तुम्हाला जनरल स्टडीजला असणार आहे. वीस प्रश्न प्रत्येकातून जवळपास पाच चार चार प्रश्न काढले जातात, चार पंच वीस, वीस मार्काले वीस प्रश्न तुमच्या ठिकाणी या ठिकाणी असणार आहे. आणि रिझनिंग आपलं काय रिझनिंग आहे, ऍप्टिट्यूड या ठिकाणी सुद्धा ऍप्टिट्यूड जास्त विचारलं जात नाही, रिझनिंगच विचारलं जाते. ओके, तर रिझनिंगचे हे important topic analogy, series, classification, alphabet test, number sequence, blood relation वगैरे वगैरे. ओके, डायरेक्शन, रँकिंग, पझल वगैरे हे एवढं सगळं देते. मी काय म्हणतो आयबीपीएस काय माहिती आहे का प्रॉब्लेम आहे, लई मोठं देते आणि टार्गेट करते काही एवढंच. आपल्या टार्गेट ओळखायचं आहे, आयबीपीएस काय रन करतोय ना ते टार्गेट ओळखायचं आहे आणि हे टार्गेट मी लवकरात लवकर तुमच्या जवळ घेऊन येणार आहे. तेवढं जर तुम्ही केला तर कार्यक्रम सेट आहे, पुरा सेट, काही जास्त करायची गरज नाही. ओके, पूर्ण खाल्लं तर अपचन होते, लिमिटेड खाल्लं तर पचन होते, लिमिटेड खायचा प्रयत्न करा. ओके, ते लिमिटेड काय खायचं आहे त्याचा व्हिडिओ मी लगेच तुमच्यापर्यंत लवकरात लवकर घेऊन येणार आहे. दोन हजार एकोणीसचा कट ऑफ बघा, ओके, दोन हजार एकोणीसचा कट ऑफ काय सांगतोय आता आपल्याला? ओके, कट ऑफ सांगतोय. Okay, open category, open category सहासष्ट मार्क, शंभर पैकी सहासष्ट. ओके, एसबीसी त्रेसष्ट, ईडब्ल्यू एस सत्तावन्न, ओबीसी एकसष्ट, एस सी अठ्ठावन्न, एस टी कॅटेगरी पन्नास, एनटीबी एकसष्ट, एसबीसी त्रेसष्ट. That is the cut off of दोन हजार एकोणीस. आता आयबीपीएस कधी कट ऑफ डिक्लेअर करते का? नाही करत. पण हे कॅल्क्युलेशन आहे ज्या प्रकारे जॉईनिंग झाले, ज्या पोरांचे जॉईनिंग झाले त्यांचे लेटेस्ट जे शेवटचा पोरगा जो त्यांनी सिलेक्ट घेतलाय ना त्याचे मार्क हे आहे. Okay, so that is merit list प्रमाणे जे आपण कट ऑफ काढतो तो मेरिट लिस्ट प्रमाणे हा कट ऑफ तुमचा आलेला होता. ओके, ओपन कॅटेगरीसाठी सहासष्ट. आता जवळपास जर या वर्षात बघितलं तर जेईच्या वॅकन्सी तर ऍज it is similar आहे, सब इंजिनियरच्या वॅकन्सीज मात्र या वर्षी वाढलेल्या आहे. ओके, मग जे आता जर जेईचा कट ऑफ तुम्ही दोन हजार चोवीसचा म्हणणार, दोन हजार चोवीसचा कट ऑफ काय लागू शकतो? ओके, तर आता थोडी कॉम्पिटिशन दोन हजार एकोणीसच्या तुलनेत वाढलेली आहे, कारण की दोन हजार एकोणीस, वीस आणि एकवीस कोरोनामधले सगळेच्या सगळे पोर इथे ऍड झाले आहे. आता लोकांचं मत काय असते तुम्ही बघा. ओके, जे लोक क्वांटिटीवर चालतात त्यांचं मत काय असते? दोन हजार एकोणीस मध्ये जास्त कॉम्पिटिशन असेल, कमी कॉम्पिटिशन असेल सर, दोन हजार चोवीस मध्ये जास्त कॉम्पिटिशन असेल? माझ्या मते ते मुळीच नाही. का नाही मी तुम्हाला सांगतो. दोन हजार एकोणीस कोरोनातले बुट्टे, एकोणीस बॅच, दोन हजार वीस कोरोनाची बॅच, दोन हजार एकवीस कोरोनाची बॅच. हे असे पोरं आहे ज्यांचा बेसिक काहीच क्लिअर नाहीये, ज्यांचा बेसिक काहीच क्लिअर नाहीये, लक्षात घ्या. ओके, हे सगळे पोरं आता पेपर देणार. दोन हजार एकोणीसच्या आधी सगळे जे होते on routine college, on routine सगळ्या गोष्टी राहत होत्या. डिप्लोमाचं पोट्ट तेवढा अभ्यास करत होतं, डिग्रीचंही पोरगं तेवढा अभ्यास करत होतं. ओके, त्यावेळेस कॉलेजेसमध्ये काही गोळवळ नव्हते. ओके, पण आता जे सगळे पेपर देणार आहे हे यातले अर्धे तर असे आहे, ओके, जे ढकलून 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 पास झाले आहे डिप्लोमा डिग्री. ओके, तुम्ही असा विचार करा. जे सांगते वेळ वाढला तर कॉम्पिटिशन वाढते. अरे भाऊ असं नाही आहे. दोन हजार एकोणीस वीस एकवीस सगळ्याच्या घरची परिस्थिती वेगळी होती, काही पोरांना अभ्यास करायला वेळ नाही, आता त्यांना सरळ सरळ प्रायव्हेट जॉब करून टाकले सुरू. हा विचार कोण करत? हा विचार कोणीच नाही करत, हा विचार कोणीच करत नाही. ओके, प्रत्येकाच्या घरची परिस्थिती सारखी नसते, लक्षात ठेवा. ओके, तर कॉम्पिटिशन वाढली कमी झाली, हा एक डेडिकेटेड ऍस्पिरंट असते जो ज्याला एक्झाम क्रॅक करायचा ज्याचं स्वप्न आहे तो कॉम्पिटिशनला कधीच पाहत नसते. त्याचं कॉम्पिटिशनची काही घेणं देणं नसते. त्याला माहित आहे जाहिरात आली, माझ्या सिलेक्शन पाहिजे, that's it. Competition आपले विद्यार्थी बघणार नाही. मला फक्त एवढा शब्द पाहिजे, कॉम्पिटिशन बघणार नाही, सिलेक्शन घेणार. आणि हे जर तुमचं मत असेल तर खो-, ठोका पटापट कमेंट. ओके, का सर कॉम्पिटिशन आम्ही बघणार नाही, फक्त सिलेक्शन आमचं टार्गेट असणार आहे. ओके, तेच पोट्ट यावर्षी सिलेक्शन घेणार, लक्षात ठेवा. जे पोट्ट कॉम्पिटिशन पाहत राहील, बे त्याही भरला का फॉर्म, बे त्याही भरला का सर, किती पोट्टे फॉर्म भरून आले, माय कसं विनू, अबे तू जिंदगीभर रडत राहशील, बाकी काहीच नाही करशील. ओके, तर नॉर्मली कट ऑफ मध्ये फारसं व्हेरिएशन आपल्याला बघायला मिळणार नाही. Okay, variation should be like that. Okay, तुम्ही चेक करून घ्यायचा कट ऑफ लागल्यानंतर. ओके, जर तुम्ही म्हणणार असाल की ओके जर आपण दोन हजार चोवीसचा कट ऑफ बघण्याचा प्रयत्न केला दोन हजार चोवीस मध्ये मेजर याच्यामध्ये काही चेंजेस होणार नाही. ओपनचा कट ऑफ हार्डली सत्तर पर्यंत जातील. एसबीसी आता यातून करा पासष्ट, साठ, पासष्ट, ओके, त्रेसष्ट, चौसष्टच्या जवळपास, एस सी कॅटेगरी जवळपास त्रेसष्ट, काही कट ऑफ जास्त चेंजेस होणार नाही. बासष्ट, एनटीबी हा जाईल थोडा फिफ्टी नाईन पर्यंत, ओके, एसबीसी हा थोडा सिक्स्टी सिक्स्टी वन पर्यंत. ओके, तर हे कट ऑफ सॅम्युलॉजी तुम्हाला बघायला मिळणार आहे. एवढं टार्गेट आपलं ठेवा. In an average in an average जर आपल्याला मार्क घ्यायचे, इन अन ॲव्हरेज आपलं टार्गेट राहणार hundred out of sixty five, म्हणजे सत्तर मार्काच्या वर आपल्याला यावेळेस सेफ स्कोर म्हणतोय मी, सेफ. ज्याला सत्तर भेटले त्यांना कट ऑफचा म्हणजे असं हे करायचं, डॉक्युमेंट जमा करायचे. तुला जर शंभर पैकी सत्तर भेटेल ना भेंड्या, तू एक काम कर, तू अख्खे डॉक्युमेंट जमा कर, कारण की तुला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला कॉल येणार म्हणजे येणार. That's my promise. Okay, तर तुम्हाला शंभर पैकी सत्तर मार्काचं यावेळेस टार्गेट ठेवायचं आहे. ज्याला सत्तर भेटले त्यांना कार्यक्रम अख्खा जिंकला म्हणजे जिंकला. ओके, शब्द आपला कार्यक्रम जिंकला तेव्हा घरात पेढे वाटणं सुरू कर, पुऱ्या कॉलनीला जेवण देऊन टाक. ओके, तू अधिकारी बनला बे, तू अधिकारी बनला, सब इंजिनियर असो का ज्युनियर असो. ओके, अशा प्रकारे तुम्ही हे सत्तर मार्क टार्गेट आपल्याला करायचं आहे. आणि हे सत्तर मार्क टार्गेट करत असताना आयबीपीएस ची लेवल आपल्याला जायची आता. ओके, आणि हे लेवल कशी आता तिथपर्यंत न्यायची हे परत पुढच्या व्हिडिओला मी तुम्हाला घेऊन जाणार आहे या ठिकाणी की आयबीपीएस ची मेमरी बेस काय आहे, आयबीपीएस ची मेमरी आणि आपली मेमरी ज्यावेळेस आपण मॅच करतो तर दृश्यम मधला अजय देवगणला कधीच कोणी ओळखलं नव्हतं, कारण की त्यानं लोक काय विचार करते त्या विचारावर काम केलं. बरोबर आहे. आयबीपीएस काय विचार करतो त्या विचारावर जर काम केलं तर भेंड किती मोठा सिलेबस असो आपलं तीन महिन्याचे सिलेक्शन होऊ शकते. अशा प्रकारे तुम्हाला टार्गेट सेट करायचं आहे. ओके, तर अशा प्रकारे आपलं आजचं सेशन होतं. लगेच मी आयबीपीएस काय म्हणणं आहे ते सांगणार. तत्पूर्वी लक्षात ठेवा, एकोणतीस जूनला नागपूरला आपला ऑफलाईन सेमिनार पंचावन्नची कॅपॅसिटी असणार आहे. पटकन सगळ्यांनी रजिस्ट्रेशन करायचे आहे. ज्या विद्यार्थ्यांना बीएमसीचा, टीपीएचा, एटीपीचा ऑफलाईन सेमिनार अटेंड करायचा आहे नागपूरला एकोणतीस जून येथे डिस्क्रिप्शनला रजिस्ट्रेशनची लिंक दिली आहे, पटकन जाऊन करा. तसंच कोण बनेगा ईजे मध्ये आता आपण रन करणार आहे बीएमसी चे आणि टीपीए चे प्रिव्हियस इयर क्वेश्चन. तर आता आजचं सेशन आपलं असणार आहे कोण बनेगा ईजेचं सायंकाळी पाचला, अवघ्या एका तासामध्ये बीएमसीचं सेशन आपलं असेल. सगळ्यांनी जॉईन करा. इंटरॅक्टिव्ह पोल सेशन असते, तुम्हाला माहित आहे. ओके, आता बीएमसी आता टार्गेट झालंच पाहिजे भेंडी हो, आता टार्गेट. ओके, मी प्रश्न घेऊन येतो, तुम्ही उत्तर करा. आता पाहू त्याची मेमरी काय आहे, आपली मेमरी आता मॅच करून राहू आपण. ओके, तर लक्षात राहील, तर लक्षात घ्या, टीपीए ची बॅच आपण ऑफलाईन बॅच स्टार्ट करतोय वीस जून पासून. ज्या विद्यार्थ्यांना टीपीए ची बॅच पुणे, नाशिक, नागपूर या ठिकाणी ऑफलाईन ऑनलाईन जॉईन करायची आहे त्यांनी same number eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच जॉईन करू शकता. तसंच बीएमसी ची बॅच सुद्धा आपण लॉन्च करतोय वीस जूनला. स्पेशल बीएमसी ची ऑफलाईन बॅच आपण लॉन्च करतोय, लॉन्च केली आहे वीस जूनला. ज्यांना बीएमसी ची बॅच जॉईन करायची आहे त्यांनी eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून बॅच करू शकता. बॅच आपली कुठे कुठे आहे? नागपूर आणि पुण्याला आपली ऑफलाईन बॅच असणार आहे. बीएमसी असो की टीपी असो. ओके, रजिस्ट्रेशनची लिंक तुम्हाला दिलेली आहे, पटकन जाऊन रजिस्ट्रेशन करा. सेमिनार एकोणतीस जून Saturday at eleven A M. Okay, सगळ्यांनी नागपूरला तयार राहायचं आहे मला भेटायसाठी. मी देखील तुम्हाला भेटेल, इंटरॅक्टिव्ह सेशन करू बढिया आणि स्ट्रॅटेजी आपण डिफाईन करू एकोणतीस जूनला.
सेमिनार जरी फ्री असला तर रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे आणि रजिस्ट्रेशन लिंक डिस्क्रिप्शनला दिलेली आहे, पटकन जाऊन रजिस्ट्रेशन करायचं आहे. ओके, अशा प्रकारे आपलं सेशन होतं. काही अडचण असल्यास त्या नंबरवरती कॉल करा. ज्या विद्यार्थ्यांना फ्री काउन्सिलिंगची गरज असेल, ओके, त्यांनी मला पुण्याला येऊन, पुण्याला जो आपला ऍड्रेस आहे या ऍड्रेसला तुम्हाला मी अवेलेबल आहे, तुम्ही येऊन फ्री काउन्सिलिंग माझ्यापासून घेऊ शकता. अशा प्रकारे आपलं सेशन होतं. भेटूया सायंकाळी पाचला बीएमसी आणि टीपीए चे questions, most expected question series सोबत. त्याला आपण म्हणतो कोण बनेगा ए अँड जे. चालतंय. Thank you so much, bye bye. एवढं उत्तम प्रेम दाखवल्याबद्दल मी तुमचे हार्दिक आभार मानतो. ओके, आणि येस, रिड्यूस एक्झाम फीज यावरती आपलं काम सुरू आहे. ओके, तुमचं असाच सपोर्ट असू द्या तर आपण नक्की एक्झाम फी देखील कमी करून टाकू आणि हा लढाई आपण जिंकणार म्हणजे जिंकणार. Thank you so much, bye bye, take care. सेंट्रलची नाही, स्टेटची पण व्हॅलिडिटी चालेल. सेव्ह the animal ज्याचं नाव आहे, सेंट्रलची नाही स्टेटची पण तुम्हाला व्हॅलिडिटी चालेल, सेंट्रलची करायची गरज नाही. चलो.